नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे दहावी बोर्डच्या पेपरला घेऊन असणाऱ्या भीतींबद्दल, काही प्रश्नांबद्दल, काही क्वेरीज असतात स्टुडंटचे, ते मी ॲड्रेस करण्याचा प्रयत्न करेल या व्हिडिओमध्ये. आणि जर काही डाऊट्स किंवा क्वेरी माझ्याकडनं सुटल्या तर ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. तर यामध्ये सगळ्यात पहिली भीती आहे परीक्षेत प्रश्न अवघड येतील का याची भीती. म्हणजे भरपूरदा असं असते की यावेळीचा सायन्सचा पेपर खूप टफ सेट होणार आहे, मॅथ्सचा पेपर तर खूपच टफ येऊ शकतो. तर असं काही नसतं मित्रांनो. तुम्ही पण प्री बोर्ड एक्झाम दिले आहे, उन्नत सरावसुद्धा दिलेले आहे, टेस्ट सिरीजसुद्धा लावली असेल तर तुम्ही बघितलं असेल more or less eighty out of जो सेवन्टी मार्क्सचा पेपर असतो किंवा जे प्रश्न असतात ते तुम्हाला फॅमिलियर असतात किंवा तुम्हाला जमत असते. कुठेतरी तुमची रिव्हिजन चांगली नसते किंवा तुम्ही अभ्यास चांगला केलेला नसतो म्हणून तुम्हाला तेवढे चांगले मार्क्स नाही मिळत. हां, मी असं म्हणणार की फाईव्ह टू टेन मार्क्सचे जे पेपर पेपरमध्ये प्रश्न असतात ते थोडे डायसी, थोडे ट्रिकी किंवा थोडे टफ असू शकतात. पण विचार करा ना, नाईंटी पर्सेंटवर फोकस करणार की टेन पर्सेंटवर करणार? तर नेमकं याचा आन्सर आहे नाही, प्रश्न कठीण येणार नाही, पेपर कठीण सेट होणार नाही. तर म्हणून व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित रिवाईज करा आणि पेपर चांगला सॉल्व्ह करा, तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार. सेकंड भीती असते की मी जे वाचलेलं आहे ते मी विसरलो तर, उत्तर विसरलो तर, मला आठवलंच नाही तर, तर असे सगळे विचार प्रत्येक स्टुडंटच्या माइंडमध्ये येतात. तर खरं सांगू का, असं काहीच नाही होत. तुम्हाला ते सगळे विचार ना पेपर हातामध्ये येईपर्यंतच असते. जसं क्वेश्चन पेपर हातामध्ये आला ना तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवायला लागतात ऑटोमॅटिकली. तर म्हणून कोणीही विसरणार नाही. आणि कितीही टॉपर स्टुडंट असेल तो सुद्धा सांगेल तुम्हाला की मी बुकिश नाही लिहित असतो, मला तो प्रश्न मी वाचतो आणि जसं मला ते समजलेलं आहे, जसं मी वाचलेलं आहे त्याला मी चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करतो. जर तुम्ही समजून अभ्यास केला असेल तर विसरण्याची भीती बाळगू नका आणि कोणीच विसरत नाही. ज्यांनी पण चांगला रिवाईज, चांगला अभ्यास केलेला आहे त्याला विसरण्याची भीती नाही आहे. जस्ट हे एक थोडंसं ओव्हर थिंकिंग असतं, थॉट्स आहे, येतात, येऊ द्यायचे, ते ऑटोमॅटिकली चालले पण जातात. आलं लक्षात? थर्ड, अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळण्याची भीती. तर बघा, जी गोष्ट हातात आहे त्याच्याबद्दल विचार करा ना. एक छोटीशी म्हण आहे मराठीमध्ये, मन चिंती ते वैरण चिंते. म्हणजे आपले मन जे विचार करते ना ते ॲक्च्युली आपले शत्रूसुद्धा आपल्याबद्दल करत नसतात. तर म्हणून मला कमी मार्क्स मिळणार का आणि माझा पेपर कसा चेक होईल, याच्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातामध्ये नाही. तर म्हणून मी म्हणेल की तुम्ही पेपर व्यवस्थित सॉल्व्ह करा, पेपर चांगल्याने प्रेझेंट करा, व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करा, या गोष्टीबद्दल विचार करण्याची गरज नाही आहे. नंतर आहे पेपरमध्ये वेळ कमी पडण्याची भीती. हां, ही पद्ध ही भीती खूप प्रॅक्टिकल आहे. तर मी इथे सिम्पल ना माझं एक्झाम्पल करतो. आता जसं इंजिनिअरिंगमध्ये, पॉलिटेक्निकमध्ये आम्हाला कसं राहायचं, टोटल ट्वेल्व क्वेश्चन सॉल्व करायचे राहायचे आणि तीन तासाचा पेपर राहायचा. तर मी सिम्पल त्याला फिफ्टी क्वेश्चन जे आहे ते मी दीड तासामध्ये सॉल्व करेल आणि फिफ्टी क्वेश्चन मी दीड रिमेनिंग दीड तासामध्ये सॉल्व करेल. तर एक प्रश्न सॉल्व करायला मला मिनिमम पंधरा मिनिट लागेल. आणि इनकेस जर असं झालं की मी पाचव्या प्रश्नावर आहे आणि दीड तास होऊन गेले तर मी लगेच स्पीडअप करायचो, थोडं हँडरायटिंग वगैरेमध्ये कॉम्प्रोमाइज करायचो, कारण मला पेपर कोरा सोडायचा नाही किंवा कोणता क्वेश्चन मिस नाही करायचा आहे. तसंच जर मी तुमच्या दहावीबद्दल बोलेल तर तुमचा पेपर अकराला चालू होत आहे आणि दोनला पेपर संपत आहे, तर तुम्ही प्लॅनिंग करून ठेवा, बारा वाजेपर्यंत मी या प्रश्नावर असलो पाहिजे, एक वाजेपर्यंत मी या प्रश्नावर असलो पाहिजे आणि दीड पावणे दोनपर्यंत मी पेपर एंड करत राहिलो पाहिजे. तर थोडंसं ऑलरेडी प्लॅनिंग करून ठेवा आणि वॉचवर लक्ष ठेवा. इनकेस जर असं झालं की तुमच्या प्लॅनिंगनुसार तुम्ही मागं चालत आहे तर थोडं स्पीडअप करा, थोडे प्रश्न फास्ट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा आणि टाईम आणि तुमचे प्रश्न सॉल्विंग याला बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. ठीक आहे, तर हेच एक प्रॅक्टिकल सोल्युशन आहे याच्यावर. नंतर आहे, बोर्ड परीक्षेत पेपर चांगला तपासला जाईल का? हा खूप जेन्युइन डाऊट आहे, कारण तुमचे पेपर तुमच्या शाळेमध्ये किंवा तुमच्याच डिस्ट्रिक्टमध्ये चेक नाही होणार आहे. माईट बी अमरावतीचे पेपर अकोल्याला जाईल, अकोल्याचे पेपर पुण्याला जाईल, पुण्याचे पेपर सोलापूरला जाईल, असं होऊ शकतं आणि होतच असं. तर माझी एक स्टोरी सांगतो मी तुम्हाला. आमच्या म्हणजे मी जेव्हा टेन्थला होतो तेव्हा आमच्या तिथे एक आजी राहायची आणि मी नेहमी थोडं टेन्शन घ्यायचो पेपरला घेऊन, आणि ते म्हणे तुला काय विचार असतो म्हणे, एवढा काय तू अभ्यास पण छान करतो, पेपर पण चांगले जात आहे. मी म्हणून माझ्या आजी पेपर जर चांगले नाही चेक केले गेले तर, तर त्यांनी खूप छान गोष्ट सांगितली होती मला की जे शिक्षक लोक असतात ना ते कधीच विद्यार्थ्याचं नुकसान झालं पाहिजे असा विचार नाही करत. म्हणून कोणत्याही शिक्षकाकडे तुमचे पेपर गेले तरी तो कितीही विचारत असेल तरी तो ट्राय करणार की नाही हे विद्यार्थ्याची वर्षभराची मेहनत आहे. तर ninety nine point ninety nine percent जे टीचर्स आहे ते तुमचा पेपर चांगले चेक करणार आहे. आणि पॉईंट वन पर्सेंटमध्ये जर असं झालं की तुमचे एक्सेप्टेशन्स होते की तुम्हाला hundred out of eighty marks मिळणार आणि फॉर एक्झाम्पल तुम्हाला सिक्स्टी मिळाले तर तुम्ही रिचेक करू शकता, फोटोकॉपी बोलू शकता, रिइव्हॅल्युएट करू शकता. या सगळ्या गोष्टी पण तिथे अवेलेबल आहे. म्हणून या गोष्टीचा जास्त विचार करू नका की माझे बोर्ड परीक्षेत चांगले पेपर तपासला जाईल का. ते हे काही प्रश्न होते ज्याचे आन्सर मी माझ्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवर, जे पण काही मला आतापर्यंत स्टुडंटच्या कडनं फीडबॅक आला आहे त्याच्या बेसिसवर मी तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. I hope तुमचे प्रश्न सॉल्व्ह झाले असेल. जर नाही झाले असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा अँड व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.